नमस्कार, Nikshala dot com मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. जर्मनीमधील शिक्षणासाठी जे तुमचे एकमेव डेस्टिनेशन. जर तुम्हाला जर्मनीत जाऊन शिक्षण घेण्याची इच्छा असेल आणि त्यातल्या जर कधी तुम्हाला एरोस्पेस इंजिनिअरिंग करण्याची इच्छा असेल तर तुम्हाला यासाठीचे सर्व प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी आता निक्षालाने एक नवीन टूलकिट लॉन्च केले आहे. या टूलकिटमध्ये काय असेल तर तुम्हाला एरोस्पेस इंजिनिअरिंग संदर्भातले सर्व प्रश्नांची उत्तर, तुम्हाला सर्व आवश्यक गोष्टी, तुम्हाला सर्व आवश्यक जे मार्गदर्शन आहे ते सर्व मार्गदर्शन दर्शन तुम्हाला या टूलकिटमध्ये मिळणार आहे. यासाठी तुम्हाला ही टूलकिट कशी मिळवायची आहे ही सांगण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर कधी तुम्हाला जर्मनीतील शिक्षणासंदर्भात काही प्रश्न असतील तर तुम्ही त्यासाठी तुम्हाला जो क्यू आर कोड दिसत असेल स्क्रीनवरती तो क्यू आर कोड स्कॅन करा, फेसबुक ग्रुप जॉईन करा. तसेच आम्ही तुम्हाला टेलिग्राम ग्रुपचा देखील क्यू आर कोड दिलेला आहे. या, या क्यू आर कोडला स्कॅन करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता आणि इंस्टाग्राम पेजला देखील फॉलो करू शकता. त्याचा देखील क्यू आर कोड खाली दिलेला आहे, तो क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही इंस्टाग्रामचं पेज देखील फॉलो करू शकता. चला तर मग वेळ न वाया घालवता तुम्ही ही एरोस्पेस इंजिनिअरिंगसाठीची जी टूलकिट आहे ती कशी मिळवाल हे मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला तुमच्या सर्च इंजिनवरती Nikshala dot com type करायचं आहे किंवा तुमचा जो क्यू आर कोड स्क्रीनवरती आता दिसत असेल त्या क्यू आर कोडला स्कॅन करायचा आहे. तुम्ही Nikshala dot कॉमच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला एक्सप्लोर ऑलचं ऑप्शन दिसेल. एक्सप्लोर ऑलच्या ऑप्शनला गेल्यानंतर तुम्हाला Bundles नावाचा एक ऑप्शन दिसेल. Bundles नावाच्या ऑप्शनला क्लिक करा. बंडल Bundles नावाच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर इंजिनिअरिंग नावाचा ऑप्शन दिसेल. इंजिनिअरिंग नावाच्या ऑप्शनला क्लिक करा. त्यावरती गेल्यानंतर तुम्हाला दिसेल एरोस्पेस इंजिनिअरिंगचं ऑप्शन. त्या एरोस्पेस इंजिनिअरिंगच्या ऑप्शनला क्लिक करा. या एरोस्पेस ऑप्शन इंजिनिअरिंगच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर बाय नावाचं ऑप्शन असेल. या बाय नावाच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्ही प्रोसेसला स्टार्ट केलेला असेल या टूलकिट मिळवण्याच्या. तिथे तुम्हाला पुढे तुमची काही बेसिक इन्फॉर्मेशन भरायची आहे, ज्यामध्ये तुमचं नाव, तुमचं आडनाव, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा ईमेल ॲड्रेस आणि तुमचा बिलिंग ॲड्रेस तुम्हाला फिल करायचा आहे. ही सर्व इन्फॉर्मेशन फिल केल्यानंतर तुम्ही खाली याल, खाली स्क्रोल करा. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला एक टर्म किंवा एक कंडिशन दिलेली असेल ती ॲग्री करा. ती ॲग्री केल्यानंतर प्लेस ऑर्डरला क्लिक करा. सिम्पल, प्लेस ऑर्डरला क्लिक केलं, आता तुमच्या समोर एक क्यू आर कोड जनरेट होत असेल. हा क्यू आर कोड जनरेट झाला. या क्यू आर कोडला हा क्यू आर कोडला जनरेट झाल्यानंतर तुम्ही याला स्कॅन करा आणि तुमचं पेमेंट कंप्लीट करा. अगदी सिम्पल पद्धतीने तुमचं पेमेंट कंप्लीट होताच तुम्हाला तुमची ही एरोस्पेस इंजिनिअरिंग संदर्भातली जी टूलकिट आहे ती टूलकिट मिळालेली आहे. या टूलकिटमध्ये तुम्हाला मी परत एकदा सांगू इच्छितो की तुम्हाला एरोस्पेस इंजिनिअरिंग संदर्भातले सर्व प्रश्न, तुम्हाला आवश्यक सर्व गोष्टी, तसेच तुम्हाला मेंटॉरशिप, पर्सनल मार्गदर्शन जे तुम्हाला हवं असेल जर्मनीतील शिक्षण संदर्भातलं ते देखील तुम्हाला तुमच्या या टूलकिटमध्ये मिळणार आहे. तर मग अशा पद्धतीने तुम्ही अगदी सहज सहज ही टूलकिट मिळवू शकता. या टूलकिटचा ॲक्सेस तुम्हाला तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती मिळालेला असेल, त्यामुळे तुम्ही तुमचा ईमेल ॲड्रेस व्यवस्थित फिल करा. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.